नमस्कार. आज आपण अॅलेक्झांड्रा एल यांच्या हाऊ वी हील या पुस्तकातल्या काही खूप महत्त्वाच्या गोष्टींबद्दल बोलणार आहोत. चला तर हा प्रवास सुरू करूया.
आयुष्यात कधीकधी असा एक टप्पा येतोच जिथे आपल्याला वाटतं की आता स्वतःला बरं करण्याची म्हणजे हील करण्याची गरज आहे. पण मग प्रश्न पडतो की सुरुवात नक्की करायची तरी कुठून? हा प्रश्नच इतका मोठा वाटतो की माणूस गोंधळून जातो. बरोबर ना? आणि बरोबर याच गोंधळात हाऊ वी हील हे पुस्तक आपल्याला एक दिशा दाखवतं. हे पुस्तक म्हणजे काय, तर या प्रवासासाठी एक अतिशय सहानुभूतीने लिहिलेला आणि व्यवस्थित रचना असलेला एक रोडमॅपच आहे. तो आपल्याला सेल्फ हिलिंगच्या या गुंतागुंतीच्या रस्त्यावर योग्य वाट दाखवतो.
तर मग पाहूया हा बरे होण्याचा रोडमॅप नक्की आहे तरी कसा? कारण हे पुस्तक फक्त मोठमोठ्या गोष्टी सांगत नाही, तर आपल्या हातात एक प्रॅक्टिकल नकाशाच देतं.
या पुस्तकाच्या लेखिका आहेत अॅलेक्झांड्रा एल. त्या कोण आहेत, तर एक वेलनेस लेखिका, कवयित्री आणि सर्टिफाईड ब्रेथवर्क कोच आहेत. त्यांचं मुख्य कामच आहे लेखनाच्या माध्यमातून लोकांना बरं होण्यासाठी मदत करणं आणि मानसिक आघातातून सावरायला शिकवणं. आणि म्हणूनच त्यांच्या शब्दांमध्ये एक वेगळाच विश्वास आणि खरेपणा जाणवतो. या पुस्तकाचं सगळं सार खरं तर या एका वाक्यात आहे. बरे होणे ही काही सरळ रेषेत चालणारी प्रक्रिया नाही आणि आपला भूतकाळ आपलं भविष्य ठरवत नाही. किती महत्त्वाचं वाक्य आहे हे. हेच या पुस्तकाचं मूळ तत्त्वज्ञान आहे, जे हीलिंगच्या प्रोसेसकडे खूपच सौम्यपणे बघतं. चला आता पुस्तकाच्या मूळ फ्रेमवर्ककडे म्हणजे आराखड्याकडे येऊया. हा तो भाग आहे जो या गोंधळात टाकणाऱ्या प्रोसेसला एक खूप गरजेची अशी स्ट्रक्चर, एक रचना देतो. तर हे आहेत ते चार मुख्य टप्पे. पहिला, अगदी स्क्रॅचपासून म्हणजे सुरुवातीपासून सुरुवात करणं. दुसरा, आपल्या भीतीशी मैत्री करणं. तिसरा टप्पा आहे आपली शक्ती परत मिळवणं आणि चौथा, आपल्या हृदयाला बरं करणं. हे पुस्तक आपल्याला ह्याच मार्गाची एक रूपरेषा देतं. आता हा आराखडा फक्त थिअरी नाहीये, तो प्रॅक्टिकल बनतो तो काही खास साधनांमुळे. ती साधनं कोणती? तर जर्नल लिहिणं, गायडेड रिफ्लेक्शन, मेडिटेशन आणि ब्रेथवर्क, आपल्या बाउंड्रीज सेट करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या मनात जी जुनी कथा आहे तिला पुन्हा नव्याने लिहिणं. ओके, आता एका खूप महत्त्वाच्या भागाकडे येऊया. म्हणजे ह्या पुस्तकाचा जर पुरेपूर फायदा घ्यायचा असेल तर काही सामान्य चुका आहेत ज्या टाळायलाच हव्यात. कोणत्या आहेत त्या? पहिली आणि सगळ्यात कॉमन चूक म्हणजे आपल्याला असं वाटतं की हे सगळं पटकन होईल, एक वन अँड डन फिक्स मिळेल.
पण खरं तर तसं नसतं. सुधारणा तेव्हा होते जेव्हा आपण हे स्वीकारतो की हीलिंग ही एक सतत चालणारी प्रोसेस आहे, ज्यात चांगले दिवस पण येतील आणि वाईट दिवस पण. त्यात चढउतार असणारच. दुसरी चूक, अनेक जण काय करतात की जर्नलचे प्रॉम्प्ट्स फक्त वाचतात पण लिहित नाहीत. यावर उपाय खरं तर खूप सोपा आहे. थोडा शांत वेळ काढायचा आणि मनात जे काही येईल ते कुठलाही विचार न करता, जजमेंट न ठेवता लिहून काढायचं. कारण खरं काम तेव्हाच सुरू होतं जेव्हा आपण लिहायला लागतो. आणि तिसरी चूक म्हणजे जे टप्पे आपल्याला अस्वस्थ करतात, जसं की भीती किंवा दुःखाचा सामना करणं, ते आपण टाळतो आणि हे साहजिकही आहे. पण हे समजून घ्यायला हवं की ही अस्वस्थता, हा डिस्कम्फर्ट हा या कामाचाच एक भाग आहे. त्यातून गेल्याशिवाय खरं परिवर्तन शक्यच नाही.
बरं, मग ह्या सगळ्या आयडियाज प्रत्यक्षात कशा आणायच्या? तर त्यासाठीच या पुस्तकात एक मस्त 5 आठवड्यांची ॲक्शन प्लॅन दिली आहे. पाहूया ती काय आहे.
तर ही आहे त्या 5 आठवड्यांच्या प्लॅनची एक झलक. पहिला आठवडा आहे पायाभरणीसाठी, दुसरा आठवडा भीतीशी मैत्री, तिसरा शक्ती परत मिळवण्यासाठी, चौथा आठवडा हृदयाला बरं करण्यासाठी आणि पाचवा शेवटचा आठवडा या सगळ्या गोष्टींना आपल्या आयुष्यात एकत्र आणण्यासाठी, म्हणजे इंटिग्रेशनसाठी.
आणि हे वाटते तितकं अवघड अजिबात नाहीये. एक उदाहरण बघूया. पहिल्या आठवड्यात काय करायचंय? तर पुस्तकातला पहिला टप्पा वाचायचा. माझ्या भूतकाळाबद्दलची कोणती कथा मी सोडून द्यायला तयार आहे ह्या प्रॉम्प्टवर लिहायचं आणि रोज फक्त 10 मिनिटांसाठी एक हिलिंग स्पेस, म्हणजे स्वतःसाठी एक शांत जागा तयार करायची. बघा किती सोपं आणि सहज करण्यासारखं आहे.
तर मग आता या सगळ्या चर्चेनंतर प्रश्न उरतो की हे पुस्तक नक्की कोणासाठी आहे? या पुस्तकाची काही खूप चांगली बलस्थानं आहेत. पहिलं म्हणजे हा विषय खूप गोंधळ टाकणारा आहे, त्याला हे पुस्तक एक स्पष्ट स्ट्रक्चर देतं. दुसरं म्हणजे हे ॲक्शन ओरिएंटेड आहे. यात फक्त गप्पा नाही तर करायच्या गोष्टी आहेत आणि लेखिकेचा आवाज खूप खरा वाटतो. पण हो, याच्या काही मर्यादा पण आहेत. ज्यांनी आधीच खूप सेल्फ हेल्प वाचलंय त्यांना कदाचित हे थोडं ओळखीचं वाटेल. आणि हो, यात जो वेळ आणि सुरक्षित वातावरण गृहीत धरलंय ते प्रत्येकाकडे असेलच असं नाही. थोडक्यात सांगायचं तर हे पुस्तक त्यांच्यासाठी बेस्ट आहे ज्यांना खूप गोंधळल्यासारखं वाटतंय आणि एक स्पष्ट दिशा हवी आहे. जे फक्त वाचण्यासाठी नाही तर खरंच लिखाण आणि चिंतनासारखं आतून काम करायला तयार आहेत आणि ज्यांना सेल्फ हीलिंगसाठी एक सहानुभूतीने भरलेला पण ॲक्शन ओरिएंटेड मार्ग हवा आहे. आणि या चर्चेच्या शेवटी एक महत्त्वाचा प्रश्न, जो खरं तर या पुस्तकाचा आत्मा आहे. अशी कोणती कथा आहे जी पुन्हा लिहिण्याची आपली तयारी आहे? या प्रश्नावर नक्की विचार करायला हवा.